आमदाराला मंत्रालय बाहेर बसण्याची म्हणजे वेळ आलेली आहे, काय अशी म्हणजे
मला वाटतं एक जी संवेदना आणि संवाद आहे तो संपलेला आहे शासनाचा. त्यांनी मंत्रालय निर्माण केलं त्याबद्दल शिंदे साहेबांचा आभारच मानतोय, परंतु मंत्रालय निर्माण झाल्यानंतर इतर राज्यामध्ये 6,000, 3,000, 4,000 अशा प्रकारचं पेन्शन दिव्यांगांना दिलं जातं आणि इथं मंत्रालय असून सुद्धा 1,500 रुपये आणि ते सुद्धा वेळेवर नाही, ते सुद्धा वेळेवर भेटत नाही. अजूनही 3 महिन्याचं पेन्शन नाही. श्रावणबाळ योजनेचे तर 200 केंद्र सरकारनं 3 वर्षापासून दिले नाही. अजितदादांना आम्हाला विधानसभेत सांगितलं होतं का 5 तारखेच्या आत जर पगार भेटला नाही तर आम्ही सचिवाचा पगार होऊ देणार नाही, त्यांचा पगार बंद करू. पण 2 महिने उलटले, काही फायदा झाला नाही. एकतर आमचं पेन्शन 6,000 करावं, घरकुलांची योजना जागेसहित द्यावी. 200 स्क्वेअर फूटच्या जागेचा शासन निर्णय आहे पण अंमलबजावणी होत नाही. आमदार 10 लाख रुपये खर्च करत नाही दिव्यांगावर, त्याच्या आमदारीतून खर्च करायला पाहिजे. 5% राशी तिकडे स्थानिक स्वराज्य संस्था खर्च करत नाही. शिक्षणाचं पूर्ण वाटोळं झालं. दिव्यांगासाठी स्वातंत्र्य विद्यापीठ आम्ही मागितलं होतं, यासाठी मुख्यमंत्र्यांनी 3 बैठकी घेतल्या, तसे निर्देशही दिले घरकुलाच्या बाबतीत सगळं, पण काही फायदा झाला नाही. 1400 कोटीची तरतूद केली, 1200 कोटी कर्मचाऱ्यावरच खर्च होतं आणि दिव्यांग मंत्रालय झालं, पण आयुक्त आहे आणि सचिव आहे, खाली जिल्ह्याला कोणी अधिकारी दिलेला नाही. मग एवढे 2 वर्ष होऊन जर तुम्ही खाली तुमचा जर अधिकारी देत नसेल तर त्याला अर्थ नाही आहे. आणि म्हणून ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी सरकार जर पाझर फुटत नसेल तर आम्ही रात्रभर या पावसात बसायला तयार आहोत. सरकारनं हे बददुआ घेऊ नका, या बददुआ त्यांना अतिशय वाईट लागतील. तुम्ही यावर तातडीनं विचार करावा सरकारनं. आम्ही 4 तासापासून या धोधो पावसात बसलेलो आहोत. काही दिव्यांग आमदार निवासामध्ये अंदर घुसलेले आहे. आम्ही अधिक जास्त वेळ सहन करू शकत नाही. आम्ही स्वतःला काही करून घेऊ आणि आमचं आंदोलनाचं उग्र रूप आम्ही धारण केल्याशिवाय राहणार नाही.
अब्दुल सत्तार देखील या आंदोलनामध्ये संवाद साधण्यासाठी आले होते, त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलंय?
त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री मीटिंग घेणार. मीटिंग आता 3 झाल्या ना, 3 मिटिंगा झाल्या, मुख्यमंत्री निर्देशही दिले, मग निर्देशाची अंमलबजावणी का होत नाही? मुळात तो प्रश्न आहे. 2013चा शासन निर्णय आपला सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिला होता का सगळे दिव्यांग आणि हमाली काम करणारे हमाल यांना सगळ्यांना अंत्योदय लागू करा, काही अंमलबजावणी नाही. भुजबळ साहेबांना आम्ही सांगून सांगून थकलो, मीटिंग झाली पण काही फायदा झाला नाही.
आता यापुढे तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर तुमची भूमिका काय?
पाहू आता पुढे उद्यापासून प्रत्येक गावात आमचे दिव्यांग टाकीवर चढणार.